सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि Honeypriya'skhazanaमध्ये आज आपण बघणार आहोत फक्त 5 मिनिटात तयार होणारी Egg Maggi. जोराची भूक लागली पण वेळ नाही, साधी मॅगी खायला कंटाळवाणी वाटते, मग ही बघा Egg Maggi, टेस्ट पण मस्त आणि बनवायलाही सुपर इझी. चला तर मग सुपर टेस्टी एग मॅगीची रेसिपी बघूया. Egg Maggi बनवण्यासाठी सुरुवातीला पॅनमध्ये 2 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल हे गरम झाल्यावर यामध्ये पाव वाटीपर्यंत बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. सोबतच यामध्ये 2 हिरवी मिरची खूप बारीक असं चिरून यामध्ये घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून कांदा इथे लाईट असा आपण परतून घेणार आहोत. कांद्याला इथे जास्त परतून घेण्याची गरज नाही, थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये 2 चमचे बारीक चिरलेला गाजर आणि बीन्स यामध्ये घालायचा आहे. भाज्या हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर आवडत नसतील तर टाकण्याची गरज नाही. आता यामध्ये अर्धा चम्मच पेपर पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट, पाव चम्मच हळद घालायचा आहे. इथे गॅसचा फ्लेम हे कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती 1 मिनिटापर्यंत हे आपण परतवून घेणार आहोत, जेणेकरून भाज्या हे थोडंसं सॉफ्ट तयार होणार. हे एकदा मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये एक छोटासा पॅकेट मॅगी मसाला मॅजिकचं घालायचं आहे. हे तुम्हाला कुठल्याही किराणा शॉप किंवा सुपर मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होऊ शकते. जर हे नसेल तर या ठिकाणी तुम्ही अर्धा चम्मचपर्यंत गरम मसाला घालू शकता. एकदा मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये 2 ते 3 एग्स हे फोडून घालायचं आहे. एग्स हे फोडून घातल्यानंतर या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम हे मीडियम ठेवायचा आहे आणि हे एग्सला चांगल्या प्रकारे आपण मिक्स करत राहणार आहोत. एग्स हे पॅनमधून पूर्ण सेपरेट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते स्मेल राहणार नाही. इथे मी 2 मॅगी पॅकेटपासून हे Egg Maggi तयार करत आहे. जर तुम्ही जास्त मॅगी पॅकेट यूज करत असेल तर या ठिकाणी तुम्ही एग्स हे 3-4 असं यामध्ये घालू शकता. तर इथे आपण बघू शकतो एग्सला छानसं आपण शिजवून घेतलेला आहे, पॅनमधून पूर्णपणे सेपरेट झालेला आहे. तर अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर जर असेल तर कांद्याची पातसुद्धा यामध्ये घालू शकता. हे सगळं एकदा मिक्स करून घेऊ. तर असं तयार करून घेतल्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर परत त्याच पॅनमध्ये अर्धा लिटरपर्यंत पाणी घालायचं आहे. इथे आपण 2 मॅगी पॅकेट वापरणार आहोत, त्यासाठी अर्धा लिटर पाणी हे पुरेसे आहे. आता यामध्ये पाव चमच पेपर पावडर, पाव चमच लाल तिखट, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मॅगी पॅकेटमध्ये मॅगी मसाला पॅकेट असते ते यामध्ये घालायचं आहे. हे सगळं यामध्ये घातल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे मोठा करायचा आहे आणि या पाण्याला आपण उकळी काढून घेणार आहोत. पाण्याला हे उकळी आल्यानंतर यामध्ये मॅगी नूडल्स अशा प्रकारे तोडून यामध्ये घालायचं आहे. मॅगी नूडल्स हे पाण्यामध्ये घातल्यानंतर यावरती झाकण लावून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी आपण हे ठेवून देणार आहोत. 2 मिनिटांनंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. तर इथे आपण बघू शकतो मॅगी हे एकदम सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. तर मॅगीमध्ये थोडंसं पाणी असतानाच आपण तयार करून घेतलेले एग भुर्जी ते यामध्ये घालायचं आहे. एग भुर्जी मॅगीमध्ये घातल्यानंतर फक्त अर्धा मिनिट ते 1 मिनिटापर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत.
जर तुम्हाला मॅगी हे ज्युसी आवडत असेल तर तुम्ही एका मिनिटानंतर गॅसचा फ्लेम इथे बंद करू शकता. नाही तुम्हाला मॅगी जर ड्राय हवं असतील तर थोडंसं याला परत आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे आपल्या आवडीनुसार ज्युसी किंवा ड्राय मॅगी इथे आपण तयार करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे बंद करायचा आहे. जर मॅगी यापेक्षाही लवकर तयार करायचं असेल तर गॅसवरती 2 पॅन ठेवायचा आहे. एका साईडला एक भुर्जी तयार करून घ्यायचा आहे, दुसऱ्या साईडला मॅगी नूडल्स हे तयार करून घ्यायचं आहे. यामुळे लवकर मॅगी हे बनवून तयार होणार. तर अशा प्रकारे super yummy yummy egg Maggi हे बनवून तयार झाली आहे. आता आपण हे पोट भरून खाऊ शकतो. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने Egg Maggi हे नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि हनीप्रिया खजानाला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.